नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे राम शिंदेच्या सत्कारासाठी सर्व पक्ष एकवटले राज्यात नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या व महायुतीचे सरकार अस्तित्वात आले या निवडणुकीत कर्जत जामखेडचे महायुतीचे उमेदवार राम शिंदे यांचा पराभव झाला मात्र शिंदे यांना पक्षाकडून एक निष्ठेचे फळ मात्र मिळाले शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी वर्णी लागले राज्यातील एक महत्त्वाचे संविधानिक पद व नगर जिल्ह्याच्या अनुषंगाने याचे महत्त्व पाहता आमदार शिंदे यांचा नगर जिल्ह्यातील सर्व पक्षीय यांच्या वतीने सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे शनिवारी चार जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता नगर शहरातील माऊली संकुल या ठिकाणी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचं सर्वपक्षीय सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून समाजसेवक अण्णा हजारे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे व पद्मश्री पोपटराव पवार यांची असणार आहे यांच्यासह जिल्ह्यातील दोन्ही खासदार व सर्व लोकप्रतिनिधींसह पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित असणार आहेत माननीय नामदार प्राध्यापक रामजी शिंदे साहेब हे नुकतेच विधान परिषदेवर सभापती झाल्या असल्या कारणामुळं सर्व पक्ष अशा प्रकारचा सत्कार सोहळा त्यांचा माऊली संकुल येथे चार तारखेला सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे त्याच्यासाठी आदरणीय पदमभूषण अण्णा हजारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि हस्ते त्यांचा या भूमिपुत्राचा सत्कार या ठिकाणी होणार आहे त्याला प्रमुख उपस्थिती आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील असतील सन्मानिय उपस्थिती पद्मश्री पोपटराव पवार असतील त्याचप्रमाणे जिल्ह्याचे सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित असणार आहेत सर्व पदाधिकारी उपस्थित असणार आहेत अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती या संयोजन समितीच्या मार्फत मी करतोय नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा